माझं नाव रंगनाथ आत्माराम केळुसकर.
बरं, वय किती आहे आता?
वय माझं आता 63 आहे.
बरं, कुठून आलाय तुम्ही?
मी उभा अंडा कुर्लेवाडी, हो, वेंगुर्ला.
वेंगुर्ला. बरं, काय त्रास होता तुम्हाला?
मला फाटीच्या मणक्याचा त्रास होत होता, कंबर दुखत होती, पाय, डावा पाय जास्त भरपूर दुखत, गुडघे बी दुखत होते.
बरं. बरं, म्हणजे तुमचं ऑपरेशन झालेलं?
माझं ऑपरेशन झालं आहे, जवळजवळ 25 ते 26 वर्ष झाली ऑपरेशन होऊन.
हां. कमरेचं.
कमरेचं. आता जवळजवळ मला 5-6 वर्ष झाली त्रास व्हायला लागला परत.
बरं. पुन्हा त्रास व्हायला लागला ऑपरेशन करून.
त्रास व्हायला. हो.
बरं बरं. मग परत तसाच व्हायचा का मुंग्या वगैरे येणं?
मुंग्या यायचे, परत गुडघे कंबर दुखायची, पायाचे पूर्णपणे नस दुखायचे.
हां हां हां.
चालताना आणि खूप त्रास व्हायचा, वाकताना वगैरे भरपूर.
बरं बरं. मग shiv acupuncture सेंटरची माहिती तुम्हाला कोणी सांगितली?
मी माझ्या ह्याला जातो ना, मग ह्याच्यामध्ये जातो मी, आमच्या मठामध्ये जातो ना, तिथे माझे साथीदार आहेत, त्यांच्यानी मला सांगितलं.
हां हां हां. हां.
ते त्यांचं नाव आहे, हे आहे ते सांगतो तुम्हाला, आजगावकर म्हणून आहेत.
बरं बरं. हां हां हां.
हां, त्यांच्यानी मला सांगितलं काय असं असं जाऊन बघा तुम्ही विचारून.
हां.
मग त्याच्यामुळे मी इकडे आलो तुमच्याकडे आणि ते उपचार करायला सुरुवात केलं.
बरं.
मला आता आता आराम भरपूर आहे.
बरं.
हो.
मुंग्या वगैरे येत आहेत का?
आता मुंग्या वगैरे यायचे पूर्णपणे कमी झाले आहे.
हां.
कंबर वगैरे दुखायची कमी आले आहे, पायाचे नस वगैरे दुखायचे कमी आले आहे.
बरं बरं.
आता खूप बरं आहे, खूप म्हणजे भरपूरच बरं आहे पहिल्यापेक्षा.
बरं, आता तुमचे गुडघेदुखीवर उपचार चालू आहेत?
हो, गुडघे उपचार चालू आहे आता.
हां.
कंबर वगैरे दुखायची पूर्णपणे आता बंद झाली आहे.
बरं, पाठदुखी?
पाठदुखी पण बंद झाली आहे. मुंग्या यायच्या पाठीमध्ये ते कमी झाले आहेत आता.
बरं बरं बरं.
हो.
तुम्ही समाधानी आहात उपचारासाठी?
हो, मी तर भरपूरच समाधान झालो. मी तर यांचे उपकारच खूप म्हणजे खूप देवच माझा पावला असं म्हणतो.
<laughs> बरं, तुम्ही आता इतरांना काय सल्ला द्याल? म्हणजे तुम्ही आता उपचार इथे घेतले, बरोबर?
हां.
मग तुम्हाला जो काही आराम मिळाला इथे उपचार घेऊन, याच्यावरून तुम्ही आता इतरांना काय सल्ला द्याल या उपचाराबद्दल?
मी सांगेन त्यांना, असंच जर ज्यांना त्रास आहे त्यांना तुमच्याकडे मी पाठवेन, सांगेन जावा तुम्ही आणि तुमचा अनुभव बघा, तुम्हाला घेऊन 100% तुम्हाला गुण येणार म्हणून सांगणार.
बरं. बरं बरं बरं. बरं, तुमचा हा व्हिडिओ फेसबुकवर किंवा माझ्या चॅनलवर टाकला तर तुमची काही हरकत आहे का?
नाही नाही हरकत. हा लोकांपर्यंत पोचलाच पाहिजे आणि आमच्या वेंगुर्ल्यात हे प्रथमच होत आहे. मग खूप चांगलं म्हणतो आणि मी म्हणतो तर हे देवाचे खूप आभारच आहे, आमच्यासाठी खूप चांगलं आहे.
बरं बरं बरं. बाकी आता काही त्रास नाही आहे?
आता मला काही त्रास नाही, आता सर्व त्रास कमी झाला आहे आता.
हां. बरं, बाकी इथे गोळ्या औषधं काही तुम्हाला दिलेली का मी?
नाही नाही, गोळ्या औषध एकही गोळी वगैरे दिलेली नाही, काही नाही, गोळ्या वगैरे काही नाही.
बरं, ॲक्युपंक्चर उपचार केलेले.
हो.
बरं, धन्यवाद.
चालेल.